नवरचना विद्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्साहात संपन्न. भारतीय घटनेचे थोर शिल्पकार क्रांतीसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सोमवारी महाराष्ट्र समाजसेवा संघ संचलित नवरचना प्राथमिक व माध्यमिक विभागाच्या वतीनं जयंती उत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी विद्यार्थ्यांनी वेशभूषा तसेच स्वागत व भीमगीते सादरीकरण करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची तसेच आजच्या तरुण पिढीमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि संविधानाची मूलभूत तत्त्वे यांचे आचरण करणारा संदेश देणारे विचार मांडण्याचं कार्य या जयंतीच्या निमित्ताने करण्यात आलं. प्रमुख अतिथी श्री विजय गांगुर्डे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समाजाला दिलेल्या हक्काची आणि कर्तव्याची जाणीव आज खऱ्या अर्थाने प्रकर्षाने जाणवत आहे. स्त्री शिक्षणाला अधिक महत्त्व देऊन आज अनेक स्त्रिया उच्च पदावर काम करत आहेत. त्यांचे सर्व श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानाच्या मूलभूत हक्कामुळेच मिळत आहे. यासाठी सर्वांनी शिक्षणाची कास धरावी असे आपले मनोगत यातून व्यक्त केलं. सौ जयश्री गांगुर्डे यांनी भीमगीत सादर करून सर्वांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री विजय गांगुर्डे व जयश्री गांगुर्डे हे उपस्थित होते. तसेच संस्थेचे सहसचिव पंकज पवार सर, निमंत्रित सदस्य पुरुषोत्तम ठोके, प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापिका डॉक्टर जयश्री पवार व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक किशोर पालखेडकर यांनी अध्यक्षस्थान स्वीकारलं. अध्यक्ष भाषणात श्री पालखेड सर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्याविषयीची माहिती दिली. तसेच शिक्षणाला किती महत्त्व आहे आणि त्यातून एक आदर्श नागरिक घडवण्यासाठी विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारधारा मनापासून जाऊन शिक्षणाचा ध्यास पूर्ण करावा असे आपले मनोगत आतून व्यक्त केले. तर ज्योती संसारे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याविषयीची माहिती दिली. सूत्रसंचालन श्रीमती कदम यांनी केले तर आभार प्रदर्शन श्रीमती पाटील यांनी केले.
त्यावेळेची ही जी मंडळी आहे की जी त्यांच्याकडे एक मोठं असं काम होतं हिंदू धर्माचं, की त्याच्यातून त्यांनी असे प्रयत्न केले सावरकरांनी आणि टिळकांनी संगत पंगत बसवली, अस्पृश्य आणि स्पृश्य दोघं मिळून पंक्ती बसवल्या, एकत्र जेवले. परंतु बाबासाहेबांनी सांगितलं फक्त हे जेवणावळीवर या गोष्टी होणार नाही, याच्यामध्ये खऱ्या अर्थानं जर रोटी बिटी व्यवहार झाले, याच्या खऱ्या अर्थानं एकमेकाची मनं आपण जिंकली तर फायदा आहे. आज जेवणावळ आज झाली, पुन्हा या गावात कुणी येणार नाही किंवा या ठिकाणी कुणी येणार नाही, उद्या ते त्यांच्या ठिकाणी हे यांच्या ठिकाणी, या गोष्टी होणार असं होणं शक्य नाही. म्हणून बाबासाहेबांनी बावीस वर्ष त्यांना चान्स दिला. ही मी पुन्हा पुन्हा सांगतो, सत्य बोलतो की बाबासाहेबांनी बावीस वर्ष सगळ्या धर्माचा अभ्यास केला.
मग ख्रिश्चन असेल, ईसाई असेल, पंजाबी असेल, मुस्लिम असेल, या सगळ्या धर्मांचा अभ्यास केल्यानंतर बाबासाहेबांनी गाडगे बाबासाहेबांनी गाडगे बाबांनी बाबासाहेबांना विचारलं, म्हणे साहेब मी असं ऐकलंय तुम्ही धर्मांतर करताय, तुम्ही हा धर्म सोडून दुसऱ्या धर्मात जाताय. म्हणे हो बाबा, तुम्ही जे ऐकलं ते खरं आहे. त्याला कारण असं आहे की मी बावीस वर्षामध्ये जो काही अभ्यास केला त्याच्यात मी ह्या मंडळीला वारंवार सांगत आलो की आपल्याला जो काही हिंदू धर्म आहे हा एकाच ठिकाणी ह्याच ठिकाणी ठेवायचा आहे. हे करीत असताना या गोष्टी होणं गरजेचं आहे. परंतु फक्त वरवरची माया उपाशी नीच गवया अशा जर गोष्टी असेल तर ह्या चालणार नाही. आणि म्हणून मी विचार करतोय, त्यावेळेस गाडगे बाबा खरोखर संत या शब्दाला मी म्हणतो मान्यता मिळाली त्यांना की संत गाडगे बाबा. बाबांनी सांगितलं, हो साहेब एक काम करा, तुम्ही सगळं करा, परंतु हा समाज अशा ठिकाणी न्या की या समाजापासून इतर ह्या देशातल्या कोणालाही धोका पोचला नाही पाहिजे. गाडगे बाबा सांगतायत बाबासाहेबांना. त्यावेळेस बाबासाहेब म्हणतात की ह्या देशातला सगळ्यात जुना धर्म, सगळ्यात मानवतावादी धर्म, जिथे सामाजिकता आहे, जिथे न्याय, बंधुत्व आणि समता आहे, असा भगवान बुद्धाचा धर्म मी स्वीकारणार आहे. बाबासाहेब गाडगे बाबा उठले आणि बाबासाहेबांच्या गळ्याला गळा लावला की खऱ्या अर्थानं साहेब तुम्ही खूप चांगला निर्णय घेतला. हे बाबासाहेबांनी उद्या कुणी बोट केलं नसतं की मुस्लिम धर्म घेतला, अमका धर्म घेतला, तमका ख्रिश्चन धर्म घेतला आणि यांनी आम्हाला या देशातून दुसरीकडे या धर्मातून अशा ठिकाणी नेलं की यामध्ये तेढ निर्माण होतील, जातीय.
Star twenty four fast न्यूजसाठी भाऊसाहेब बोऱ्हाडे, नाशिक.